तिथं तुझ्या खाया पियाचं बघता बघता इथं मी बारीक झाली या. तेव्हा मला असं वाटलं होतं की मी पण असं काहीतरी काम करेल का माझा पण सत्कार इथंच होईल. मग एक दिवशी मी काय केलं, जेवणच बंद केलं. पप्पांना म्हणलं मला जायचंय, तुम्ही काय पण करा मला जायचंय. तो त्याला इतका आनंद झाला होता, इतका आनंद झाला होता की तो मला म्हटला की पल्लू मॅडम ढिंके चिका, पल्लू मॅडम ढिंके चिका. आणि तेव्हा त्याने मला ना असं जोरात मारलं, म्हणजे पल्ले भारी काम करतेस बरं का तू. अगं काय डोळे वटारून बघतीयस आ, तरी तुला मी येळव आणतीया, येळव खाया पिया घालतीया, तुला माझी कदरच नाही बघ. तिथं तुझ्या खाया पियाचं बघता बघता इथं मी बारीक झाली या. नमस्कार, म्हशीसोबत बोलणारी पल्ली आज आले जोक स्टॉकच्या माध्यमातून तुमच्यासोबत बोलायला. तर नीलमपासून पल्लीपर्यंतचा प्र- प्रवास मी आज तुम्हाला सांगणार आहे. लहानपणापासूनच मला खेळात आणि खेळात जास्त आवड होती, शिक्षणात जरा कमी आवड होती. तर माझे पप्पा व्यवसाय करतात, तर मी त्यांच्यासोबतच दुकानात जाणं येणं माझं सारखं चालू असायचं. म्हणजे दुकानातली कामं करणं आणि आमचा व्यवसाय ऊसाचं रसाचं गुऱ्हाळ आहे. तर मी गुऱ्हाळात जाणं येणं माझं कंटिन्युअली चालूच असायचं. तर मी रस घेऊन जसं जसं बाहेर जात विकायला जायचे यायचे, तेव्हा मला एक माणूस म्हटलेला, म्हणजे एक व्यक्ती मला असं म्हटलं होती की आपल्यात मुली असं काही काम करत नाहीत, तू पण असं काही काम करत जाऊ नकोस. मला कुठेतरी असं वाटलं होतं की का मुली का नाही असं काय काम करत, आणि असं मी काय वाईट करते की मी रसून रसच विकते, कारण की माझ आणि मी माझ्या पप्पांच्याच दुकानात विकते, असं पण नाही की दुसरीकडे कुठे जाऊन विकते. तर ते एक मला असं वाटलं होतं की हे चुकीचं आहे. आणि नंतर नंतर जसजसं वय वाढत गेलं तस तसं मला असं वाटलं की आपण कलाक्षेत्राकडे जरा वळलं पाहिजे. आणि नंतर मला अभिनय क्षेत्रात वळायची आवड असल्या, खेळाची आणि अभिनयाची आवड असल्यामुळं मी पप्पांना सांगायचा प्रयत्न नाही केला लवकर, कारण की मला पप्पांची जाम भीती वाटायची. असं वाटायचं की मारतात का काय, काय बोलतात, हो बोलतात का नाही. मग नंतर नंतर ना मी त्यांना धाडस करून सांगितलं की मला अभिनय क्षेत्रात वळायचंय, तर मला ऍक्टिंगचा क्लास लावायचा आहे. तर माझे पप्पा म्हटले की ठीक आहे तू लाव. कॉलेजच्या दरम्यान मी त्यांना असं विचारलं होतं. तर मी कॉलेज करता करता अभिनय क्षेत्रात वळण्याचा निर्णय जो घेतलेला, असं माझ्या पप्पांना वाटलं की योग्य असेल हिचा हा निर्णय. तर मी ऍक्टिंगचा क्लास लावला होता. तर कॉलेज करता करताच माझा ऍक्टिंगचा क्लास पण चालू होता. ऍक्टिंगचा क्लास आणि कॉलेज करता करता मध्ये असं काहीतरी झालं होतं की म्हणजे माझ्या मम्मीला हृदयविकाराचा त्रास चालू झाला होता. तर मला तेव्हा असं वाटलं होतं की आपण क्लासला जाणं बंद केलं पाहिजे, कारण की मला असं वाटलं होतं की माझी जास्त गरज माझ्या मम्मीला आहे तेव्हा. तर मी घरी काय सांगितलं नाही की मी क्लासला जाणं बंद करते वगैरे. मी जास्त घरी वगैरे राहायला लागले. माझ्या पप्पांनी मला विचारलं की तू क्लासला वगैरे का नाही जात, तर मी त्यांना या गोष्टी सांगितल्या की मला असं वाटतं की माझी जास्त गरज मम्मीला आहे. तर आमच्या गावामध्ये जत्रा भरते, तर त्या जत्रेमध्ये आमच्या गावातले जे जे मोठ्या पदावरती व्यक्ती आहेत तर त्यांचा सत्कार घेतला जातो. तर तेव्हा मला असं वाटलं होतं की मी पण असं काहीतरी काम करेल का माझा पण सत्कार इथंच होईल. तर पुढे गेल्यानंतर ना मी थर्ड इयरला होते तेव्हा कोरोना आला.
तेव्हा मग ॲक्टिंग क्लासला जाण्याचं मी ठरवलं होतं परत. माझ्या मम्मीची तब्येत जरा जरा बरी होत आली होती आणि मी असं ठरवलं होतं की आपण आता जायला पाहिजे ॲक्टिंग क्लासला. तेव्हाच कोरोना आला आणि मी थर्ड इयरला होते. मग ते माझं पूर्णपणेच बंद झालं आणि कॉलेज पण बंद आणि तेही बंद. त्या माध्यमात आम्ही अ, मी आणि माझा भाऊ मुंबईला क्वारंटाईन झाला, म्हणजे मुंबईलाच राहिलो होतो. आणि नंतर ना ई पास वगैरे काढून मी, दादा आणि माझा चुलत भाऊ मला घ्यायला आला होता मुंबईला. तर तेव्हा आम्ही तिघे पण मुंबईवरून गावाला आलो. गावाला आल्यानंतर आम्ही क्वारंटाईन आम्हाला केलं होतं, म्हणजे गावातल्या माणसांनी. क्वारंटाईन केल्यानंतर ना माझा सख्खा भाऊ शुभम आणि माझा चुलत भाऊ अमर हे दोघे पण आहेत ना, आमची gavthi matter ही वेब सिरीज बघायचे. मी काय जास्त बघत नव्हते तेव्हा, कारण की मला काय एवढं आकर्षण नव्हतं त्यावेळेस. मला असं वाटलं नव्हतं की बघावं वगैरे काय. नंतर ना माझ्या भावाने सगळे एपिसोड बघून काढले, लाईव्ह बघत होता आमच्या गावठी मॅटरचं. नंतर ना मला असं म्हटलं की तू क्ला क्लास केलायस ना, तर मग तू असं काहीतरी करायला पाहिजेस, कारण की आपली भाषा पण गावठीच आहे, आपण साताऱ्याचे आहे आणि ती वेब सिरीज पण साताऱ्यातच चालू आहे. तेव्हा मला असं वाटलं की हा, आपण असं काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मी त्यांना न सांगता इकडे फेस लाईव्ह चालू होतं ना त्यांचं, आमच्या सरांचं लाईव्ह चालू होतं, तेव्हा खाली मी जितेंद्र पवार असं नाव वाचलं आणि इकडे फेसबुकला सर्च मारलं आणि सरांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली एक फॅन म्हणून. आणि लकीली सरांनी ते ॲक्सेप्ट पण केली आणि सरांना मी लगेच व्हिडिओ कॉल केला दुसऱ्या रूममध्ये जाऊन आणि सरांना म्हटलं की सर, मी तुमची खूप मोठी फॅन आहे वगैरे आणि माझ्या भावाला वगैरे तुमच्याशी बोलायचं आहे, मी असं त्यांना सांगितलं. आणि सांगितल्यानंतर ना मी यांच्या सो यांच्या रूममध्ये येऊन यांना म्हटलं की हे बघा, ह्यो sonya बोलतोय. तर अशी माझी आणि सरांची ओळख झाली. तर काही दिवसानंतर ना, काही महिन्यांनी सरांनी मला विचारलं की तू गाववाडी प्रोडक्शनमध्ये काम करशील का? तर मी म्हटलं हो करीन, मला आवडच आहे. तर मी माझ्या पप्पांना आणि भावाला सांगितलं होतं, शुभमला ही गोष्ट की मला गावठी मॅटरमध्ये काम करण्याची संधी आली, तर प्लीज तुम्ही मला पाठवताल का? माझे पप्पा हो बोलले होते तेव्हा. नंतर ना कोरोना वाढत गेला ना, तसं तसं माझे पप्पा म्हटले की नाही, तुला आत्ता आम्ही पाठवणार नाही. मग माझ्या घरातल्यांचा पण विरोध होता तेव्हा, कारण की मी आमच्या घरातली एक पहिली मुलगी आहे आणि आपल्या मुलीला बाहेर कसं पाठवायचं, काय करेल ती, काय नाही, ह्याची त्यांना भीती वाटत होती, म्हणून ते नाही बोलले. नंतर नंतर ना मला असं वाटत होतं की हे का नाही बोलतायत. मी त्यांना भरपूर वेळ विचारलं, पण ते ना हा विषयच टाळायचे की हिला कसं पाठवायचं, काय पाठवायचं. मी जसं जसं विषय काढत गेले नाही, ते नाही नाहीच म्हणायचे, नाहीतर विषयच बदलायचे. मग एक दिवशी मी काय केलं, जेवणच बंद केलं. पप्पांना म्हणलं मला जायचंय, तुम्ही काय पण करा, मला जायचंय. मग पप्पांनी तेव्हा काय बोलले नाहीत. मग मी मम्मीला रिक्वेस्ट केली, मम्मी सांग ना गं तू, सांग ना गं तू. मग मम्मीनी अं, पप्पांना समजावायचा प्रयत्न केला. मग नंतर म- मम्मी रानात गेलेली असताना माझा चुलत भाऊ पण तिथे गेलेला, तर मम्मी शांत शांत बसली होती. तर माझ्या चुलत भावाने अमरने मम्मा माझ्या मम्मीला विचारलं की काय झालं काकी? तर ती म्हटली की असं असं आहे आणि ही हट्ट करते जायचा गावठी मॅटरमध्ये असं वगैरे. तर माझा भाऊ म्हटला की पाठव तिला, कारण की ती घराबाहेर पडल्याशिवाय तिला कळणार नाही बाहेरचं जग काय आहे ते.
मग अ, मी अ, मग माझ्या मम्मीनं पप्पांना सांगितलं. पप्पांना सांगितल्यानंतर ना पप्पा तरी पण अ, त्यांचं मन मानत नव्हतं की हिला कसं पाठवायचं, ही काय करेल काय नाही. तेव्हा मी त्यांना एकच अ, बोलले होते की अ, मी माझ्या पप्पांना आबा म्हणते, तर आबा तुम्ही मला दिलेल्या संस्कारांवरती तुमचा विश्वास असेल तर मला पाठवा. असं मी काहीच अ, वाईट काम करणार नाही की त्यांनी तुमची आणि मम्मीची मान खाली जाईल. कारण की तुम्ही जे कष्ट केलेत माझ्यासाठी ते आज संपूर्ण जग बघतंय आणि नातेवाईक पण बघतायत. कारण की अ, नातेवाईकांना असं वाटायचं की हे शिकलेले नाहीयेत, ह्यांचे मम्मी पप्पा शिकलेले नाहीत, ह्यांची पोरं काय शिकणार आहेत, हे, हे जे काम करतायत तेच ह्यांची पोरं पण करणार आहेत, शिकून हे लोक काहीच करणार नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि भरपूर वेळा मी ही गोष्ट ऐकलेली पण आहे नातेवाईकांकडनं. मग तेव्हाच असं ठरवलं होतं की असं काहीतरी करायचं की ही लोकच बोलले पाहिजेत, तुमची पोरं म्हणजे पोरंच आहेत. नंतर नंतर ना मग मला पप्पांनी पाठवायचा निर्णय घेतला आणि मग मी अशा पद्धतीने गावठी मॅटरमध्ये आले. आणि आमचे शंभर एपिसोड पूर्ण झाले तेव्हा आम्ही शतक महोत्सव सोहळा घेतला होता कराडमध्ये. तेव्हा माझे मम्मी पप्पा सुद्धा आले होते. माझे मम्मी पप्पा आलेले असताना त्यांच्या हस्ते मला सत्कार भेटला, सहाय्यक अभिनेत्री आणि अ, सर्वोत्कृष्ट मैत्रीचा. आणि अवॉर्ड भेटल्यानंतर ना त्यांचे इतके डोळे पाणावून आले होते की अ, माझ्या मुलीने करून दाखवलं. आणि नंतर ना अवॉर्ड भेटल्यानंतर ना आमच्या गावची जत्रा होती नेमकी त्याच टायमिंगला, आणि त्या जत्रेमध्ये माझा सत्कार घेतला अख्ख्या गावासमोर आणि अख्ख्या अ, माझ्या मम्मी पप्पांसमोर. तेव्हा मला असं वाटलं की अ, मला जे करायचंय ते मी अचीव्ह केलंय. माझ्या मम्मी माझ्या मम्मी पप्पांनी मला अजूनपर्यंत अशा कोणत्याच गोष्टीसाठी थांबवलं नाही की तू ही गोष्ट करू नकोस म्हणून. आता प्रत्येक वेळेस सपोर्टच करतात. आणि घरचं प्रॉब्लेम जे जे असतील, माझा भाऊ म्हणतो मला की ताई तू जा, कारण की तू जर गेलीस, मी आहे ना घरी, तू कशाला टेन्शन घेतेस, घरचं मी बघतो, तू जा. तर मला इतकं सांगायचं आहे. आणि मेन गोष्ट सांगायची आहे, अ, गावठी मॅटरमध्ये आल्यापासूनच म्हणजे मी जास्त व्हायरल वगैरे झाले किंवा जास्त लोकं मला ओळखायला लागले तेव्हापासून म्हणजे माझ्या शरीरा माझ्या जाडीकडे असेल किंवा असं बोलताना माझी गावठी भाषा आहे बोलताना, तेव्हा मला लोक जास्त लोकं कमेंट करायचे, तू जरा मुंबईमध्ये राहिलेस, एवढं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलंय, तर जरा शुद्ध बोलत जा जरा, आणि तुझ्या ॲक्टिंग करतेस तर तू तुझं वजन पण जरा कमी केलं पाहिजे. तेव्हा मला असं कुठेतरी वाटलं होतं की खरंच आपण केलं पाहिजे का, कारण की माझ्या जाडीमुळं आणि माझ्या गावठी भाषेमुळंच मला आज जगदुनिया ओळखते आणि मला इतका फेम आहे. लहान मुलांपासून म्हाताऱ्या मा-, म्हाताऱ्या माणसांपर्यंत मला सगळेजण ओळखतायत पल्लीमुळं, कारण की पल्लीचं गावठी भाषेत जे बोलणं आहे त्याच्यामुळं. तर मला असं सांगायचंय की अ, ज्या, ज्या, ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आपलं वजन आहे, आप-, वजन जास्त आहे, आपण काळे आहोत आप-, आणि आपली हाईट कमी आहे, तर त्यांनी असं काहीच अ, मग वाटून घेऊ नका. तुम्हाला जे करायचंय ते करा, कारण की लोकं बोलायलाच असतात, फक्त पोसायला नसतात. अ, एकदा मी ठाण्याला गेले होते आणि ठाण्याला गेले होते तेव्हा एक लहान असा मुलगा होता, तेव्हा त्याने मला ओळखलं पल्ली म्हणून. तर मी म्हटलं की हो पल्ली म्हणून. तर तेव्हा तो जवळ आला आणि माझ्यासोबत फोटो काढायचं म्हटलं, तर फोटो काढला तर तो त्याला इतका आनंद झाला होता, इतका आनंद झाला होता की तो मला म्हटला की अ, पल्लू मॅडम ढिंके चिका, पल्लू मॅडम ढिंके चिका. हे, अ, आमच्या गावठी मॅटरमध्ये, अ, प- राणीने मला असं वाक्य बोललं होतं तेव्हा तेव्हा मला तो इतक्या पब्लिकमध्ये त्याने मला हे बोललं होतं की पल्लू मॅडम डिंकचिका. तेव्हा मला कुठेतरी वाटलं की लहान मुलांच्या मनावरती पण मी अ, जरा जरा राज्य करते. आणि तेव्हा त्याने मला ना असं जोरात मारल्यानंतर, पल्ले भारी काम करतेस बरं का तू. तेव्हा मला असं वाटलं होतं की यार आपण खरंच काहीतरी करतोय नव्याने. आणि आज अनोळखी ठिकाणी म्हणजे जिथं मी आजपर्यंत गेलेले नाहीये तिथे तिथे गेले ना तर प्रत्येक लोक मला ओळखतात की यार ही पल्ली भारी काम करते, gavthi matter ना, gavthi matter ना. मी आमच्या दुकानात जरी उभे असले ना गिराईक देताना, गिराईक आलेले मला विचारतायत gavthi matter पल्ली, अहो तुम्ही इथं कसे काय? तेव्हा मला असं वाटतं, माझ्या पप्पांना पण असं वाटतं की यार आपल्या पोरीनं करून दाखवलं. आणि मी आधी जे बोलले होते की ते नातेवाईक बोलत होते की अ, ह्यांची पोरं काय करणार नाही, आज तीच तेच नातेवाईक माझ्या मम्मी पप्पांना बोलतायत तुमच्या पोरांसारखी पोरच नाहीत. कारण की अ, माझ्या भाऊ भाऊ पण चांगल्या पदावरती आहे आणि मीही gavthi matter gavthi मॅटरच्या माध्यमातून सगळ्या जगदुनियेत व्हायरल होते आणि लोकांना पल्ली नावाचं कॅरेक्टर हे खूपच आवडतंय आणि आपुलकीचं वाटतंय. त्याच्यामुळं लोकांचा प्रतिसाद पण आहे ना खूप छान पद्धतीने आहे. लोकांनी तुम्हाला अ, कशा दृष्टीने बघावं म्हणून तुम्ही काही करू नका, तुम्ही जशा आहेत तशाच राहा. मग तुम्ही जाड्या असू द्या, तुमचा रंग काळा असू द्या किंवा तुमची हाईट बारकी असू द्या, काही कसलाच विचार करू नका. लोक तुम्हाला बोलतील ही अशी आहे, ही तशी आहे, तर त्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.